हे बघ.
गप्प.
कुठल्या गावचे पाहुणा?
करमाळा इथं हजरवाडीतलं.
हजारवाडी.
हा, करमाळ्यापासून.
किती वर्षाचा बैल आहे ते?
हे अकरा महिन्याचा खोंड आहे.
अकरा महिन्याचा. आणि हे?
हा, अकरा महिन्याचा. आणि हे आज सुंदर आहे.
बरं, वय?
करमाळा एक्सप्रेस सुंदर. हे बरोबरच नाव केलेलं ह्याने आपलं सहकार, म्हणजे जास्त जास्त ह्यानी नाव केलेलं आपलं.
बर.
आणि भाऊ भाऊ दोघं पण भाऊ भाऊ आहेत.
होय का?
हा,
कितव्या राऊंडला आले तुम्ही?
आता हे पहिलंच मैदान आहे त्याचं.
बर
आणि गट बी अंतराने काढलाय का टांग्या दीड टांग्यानी, आणि सेमी पण त्यांनी दीड टांग्यानी काढला.
बर.
गट क्रमांकमध्ये बी चांगली पळाली आणि सेमीमध्ये नऊ मध्ये पळून सेमी बी चार मध्ये चांगली पळाली गाडी.
बर.
हा,
किती आलेत गाडी तुमचे?
आमच्या गाड्या तशा सांगितलं तर चार पाच चालते, पण त्यातल्या तीन गाड्या राहिल्यात आमच्या आता.
म्हणजे तीन आलेत म्हणायचं, पुढं दोन राहिले.
हा, तीन राहिलेत गाड्या फायनल. हा,
बर. तुमचं काय नाव आहे?
योगेश हजारे. कारण हा गाडा मालक.
गा- गाडा मालक ना?
ही सगळीच म्हणजे आमची टीमच एकच, सगळी टीम एक, म्हणजे वासरासाठी आणि बैलासाठी म्हणलं तर जीव देणार सगळी असं.
बर बर.
आणि ह्यात म्हणजे विषय आमचं माझं तुझं ह्यात विषय काय नाही, सगळं त्यांच्या सगळ्या पोरांचा म्हणून धरून चालतो.
हं.
असं नाही की बाबा ह्याच्या त्याच्या विश्वासावर नाही, डायरेक्ट सगळं पोरांचीच पोरं नियोजन करणार, हीच सगळं हीच करणार.
बर.
असं काय विषय नाही की पोरांचं सहकार्य म्हणजे जास्त आहे. माझं लक्ष, मी स्वतः मालक जरी असलं तर जास्तीत जास्त पोरांचं सहकार्य जास्त आहे आणि सगळं टोटल तेच लक्ष देते, माझ्यापासून जास्त त्यांचं ही आहे.
हं.
मालक मैदानातच नसतो.
मी असतो काय नसतो काय त्यांच्याकडे सगळे.
बरं. आत्तापर्यंत म्हणजे किती झालेत असे तुमचे?
हा जो पहिलंच फायनल आहे, पहिलंच.
ह्याचं फायनल, ह्याच्या अगोदर
ह्या ह्याचं नाव जास्त सुंदर.
ह्याचं सुंदरचं.
हा,
सुंदरने किती मारली बक्षिसं?
थोडक्यात भावाची इज्जत राखली असते.
सुंदरने बरीच फायनल केले तर
कुठं कुठं केलेत सांगता येईल का आपल्याला?
आदत मध्ये त्यांनी बरीच फायनल केले तिथं.
बर.
जास्तीत जास्त बरीच म्हणजे सहकार्य चांगल्या माणसांचं आपल्याला असल्यामुळे चांगलं नाव झालेलं आपल्या ह्याच्यामुळे.
तरी कुठं कुठं मारलेत बक्षीस आपण?
आता आपण नगर साईडला, संभाजीनगर साईडला, कराड साईडला, पुन्हा सातारा साईडला, चिपळूण साईडला बऱ्याच मैदान आपल्या इथं बीडपशी व आदत असताना ओपनमध्ये एक नंबर केलेला आहे.
हं. बर.
हां, ह्याचं सहकार्य म्हणजे चांगल्या चांगल्या माणसाचे, पुण्यातला अमित बाडुळे यांनी म्हणजे लय सहकार्य केलेले आहेत, प्रज्वल विटनोर ही सगळ्यांनी चांगले आपल्या सहकार्य त्यांचं.
हां हां. काय खुराक काय आहे सुंदरचा?
सुंदरला आपलं काय नाही, असं घरचंच खाजगी आपलं, असं काय नाही की बरडा आणि गहू, गव्हाचं पीठ आणि डाळ आहे उडदाची, दुसरं काही नाही त्याला असं.
हं. हं. बर. आणि सेम ह्यालाच सूर्याला पण?
हो, सेम ह्यालाच. असं नाही की आपली म्हणजे परिस्थितीच्या मानाने त्यांनी आपल्याला लय नाव करून दिलेलं आहे. एक एक वेळेस महिना महिना खुराक नसून सुद्धा त्यांनी फायनल घेतलेले.
हां. बर.
हा,
अरे बापरे.
म्हणजे यांनी जेवढं सांगायचं म्हणलं तर लय नाव केलेलं आपले. आणि असं काही थोडं नाही की लय नाव केलं, चांगल्या बैलात नाव करून दिलेलं आपल्या माणसात.
बर.
हम्म.
थोडक्यात आज इज्जत राखली आमची.
आमची इज्जत राखली म्हणजे इथं जिथं आमच्या ह्या गावात जे आम्हाला शानी जे फायनल राहायचं होतं, पण ह्यानी कसं झालं थोडं वासरू त्या दुसऱ्या जी वासरू तर पायाला लागल्यामुळं त्यांनी काय थोडी साथ दिली नाही.
हां.
उतरताना सकाळी गाडीतनं लागलं त्याला, त्याच्यामुळे ह्याला काय साथ दिली नाही खोंडाने, त्याच्यामुळे गाडी राहिली नाही. आणि त्याच्याच भावाने आज त्याची इज्जत राखून ठेवली म्हणायचं.
हे किती महिन्याचा आणि किती, हे किती वर्षाचा आणि तो किती वर्ष?
सो अकरा महिन्याचा आणि ह्याला आता ते बत्तीस महिने झाले पूर्ण टोटल, बत्तीस महिने.
हा.
हा,
म्हणजे तीन व- तीन वर्ष.
तीन वर्ष होत आलेत आता ह्याला टोटल, दुसरा झालाय आता.
हा. हे म्हणजे पळण्याची अं, किती वर्षापर्यंत स्टॅमिना राहतो ह्यांचा आता?
आता सांगायचं जर म्हणलं तर आपण पहिल्यांदा क्षेत्रात आलेलो आहे. आता सध्या कसं झालं, सोन्या आणि बकासूर सुरुवातीला पळाली, त्याच्यापासून आपल्याला नाद लागलेला. आणि जो त्यावेळेस नाद लागला म्हणजे साधारणतः तीन वर्षाच्या आतनं आपल्याला नाद लागलेला आणि त्यावेळेसच तीन वर्षात आपण नाद चालू केलेला आहे. आणि तीन वर्षात म्हणजे आमचं चांगलं नाव केलं, म्हणजे ह्या- ह्या सुंदर नाव केलं चांगलं.
मग ही जी पळवता तुम्ही ह्याच्यातनं तुम्हाला
हा, ह्यांनी आम्ही ह्याच्या विश्वासावर सगळी पोरं जर कुठं जरी गेली दोनशे ना अडीचशे किलोमीटर गेलं तरी ह्याचं काही टेन्शन नाही आम्हाला, त्याचं टेन्शन येत नाही. निवांत गाडीत बसून जातो, काही अडचण नाही.
हा, ह्याचा मा महिन्याचा असा जर बाबा कधी शर्यत नाही जिंकली किंवा काय?
हा. हा, तसं काही नाही. महिन्याचा खर्च बिर्च आम्हाला असं काय वाटलं नाही. आम्हाला घरचं म्हणजे सारखं आमचा मेंबर घरातला असल्यासारखं आम्हाला त्याचं खुराकाचं काय अडचण वाटत नाही किंवा काय असलं काय नसलं काय ते आम्हाला कुठं जरी गेलं काय बी खाऊन पिऊन मजात येते.
हा.
असं नाही त्याचं की बाबा खाल्लं तरच ही, नाही खाल्लं तर पळणार नाही, असं नाही. ते जी आजपर्यंत जी घातलं ते ती खाऊन त्यांनी ती करून दावलेली नाव आतापर्यंत.
बर.
हम्म.
मग आता हे फ- आताच्या राऊंडला ह्या हे आलेत का आता?
हा, ही नाही राहिला, त्याचा भाऊ राहिला सुंदर.
हा, म्हणजे आता आता फायनलला.
हा, फायनलला फायनल हा राहिला सर्जा म्हणून नाव ह्याचं आणि सुंदर.
हा हा. म- नाही नाही, ही दोन जोड पळाली होती का आता कोण?
ह्याचाच भाऊ मोठा आपला एका पुण्यात आहे. नाही नाही, ह्याला वेगळा आणि ह्याला वेगळा होता.
हा.
हा
ते पायाला लागलं
काय
हा,
म्हणले ना तुम्ही त्या त्या त्या
अडचणीमुळे त्याच्या वासराला हा.
ह्या ह्याचा जी ह्याला जी होता ना पायरा, त्याच्या पायाला सकाळी उतरताना लागलं होतं.
जास्त लागले का? कुठं आहे ते बैल?
हा, जास्त लागलं होतं नक्कीला, म्हणजे खाली उंदर नक्की तुटली होती त्याची.
नाही, तो गेला दवाखान्यात गेला.
पाठवलं का पुढं?
हा, मग पाठवलं होतं, त्यामुळे पळला नाही, त्यामुळे म्हणलं न जाऊ दे काय म्हणजे कसं ते एवढं बरं ते म्हणजे शर्यत क्षेत्र आहे, हार जीत कुठं बी चालते, काय अडचण नाही.
आणि इथं ह्यांच्या पाण्याची सोय वगैरे काय कशी केली?
घरनं घेऊन ते अं, इथं ह्यांनी
कुठल्या टँकर पाणी लावले त्यांनी, सगळी सुविधा आणि मैदान बी चांगले रितसर केले त्यांनी.
ह्यांनी पाण्याची सोय केली काय?
हो, पाण्याची सोय केली आणि रितसर दिले त्यांनी, काही असं म्हणजे गोंधळ केलं नाही किंवा नाही. मैदान एक नंबर चांगलं केले ह्यांनी, पार पाडलं, पार एक नंबर व्यवस्थित केले मैदानाचं.
हा.
ठीक आहे.
हो.